नमस्कार मंडळी, मी सुजित आणि तुम्ही बघताय पुस्तकनाका. पत्रकार नरेंद्र भोंडवे यांनी वृष्टी आणि अंकुर नावाचा एक लेख लिहिला होता. त्याच्यामधली एक कथा आहे, जी कथा त्या लेखाचा शेवट करते. ती कथा या निमित्तानं मी आज तुम्हाला ऐकवणार आहे. एक कथा आहे ज्या कथेमधला सार अतिशय महत्वाचा वाटत राहतो. एकदा काय झालं की बासू भट्टाचार्य यांचं चित्रपटांचं प्रदर्शन अमेरिकेमध्ये होतं. अमेरिकेमध्ये चित्रपटांचं प्रदर्शन झालं आणि ते प्रदर्शन झाल्यानंतर एक छोटं पोरगं त्यांना भेटायला गेलं. तो छोटासा मुलगा त्यांच्या जवळ जाऊन उभा राहिला आणि बासू भट्टाचार्यांना विचारू लागला, काय हो, तुमच्या सगळ्या चित्रपटांमध्ये नायक आणि नायिका यांच्यामध्ये भांडणं होतात, अगदी प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचतं, असं वाटतं आता सगळं संपलं, पण शेवटी हेच नायक आणि नायिका एकत्र येतात, असंच का नेहमी होतं? त्यावेळी त्याला उत्तर देत असताना बासू भट्टाचार्य असं म्हणाले की हाच तुझ्या आणि माझ्या संस्कृतीतला फरक आहे. तुम्ही कप तुटला की तो कप रिप्लेस करण्याचा प्रयत्न करता आणि आम्ही कप तुटला की तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. वस्तू तुटल्या की त्या रिप्लेस करण्याऐवजी त्या दुरुस्त करता येत आहेत का याचा विचार आम्ही सगळी माणसं करत असतो आणि हा विचार अत्यंत महत्वाचा असतो. मला बासू भट्टाचार्यांनी दिलेलं हे उत्तर आजच्या काळाला प्रचंड समर्पक वाटतं. आज माणसं एकमेकांपासून दुरावत असताना, एकमेकांच्या मध्ये फूट पडत असताना, अशा सगळ्या कालखंडामध्ये असे तुटलेले कप रिप्लेस करण्याऐवजी आपण दुरुस्त करू शकू का, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. या प्रश्नावर नक्की विचार करा आणि पुस्तक नाक्याला असंच प्रेम देत राहा, पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.